छत्तीस साईजची कटोरी पुढचा भाग कटिंग.
गळा उंची आपण सहा घेतली आहे, सहाचा आपण बॉक्स करून घ्यायचा. शोल्डर तीन, मुंडा उंची साडेपाच. आता यातमध्ये फरक एवढा आहे, मागची घडी आपली घेतली आपण साडेदहा, तर मागच्या घडीपेक्षा पुढची घडी आपल्याला एक इंच जास्त घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला कटोरी दुसऱ्या भागात नाही काढणार, आपण कटोरी पेपर पॅटर्नमध्येच काढणार आहे. तर पुढची घडी आपल्याला साडे अकरा घ्यायची, पुढची साडे अकरा, उंची पंधरा, बंद करायचं आहे मध्ये मध्ये. आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. आता पुढचा भाग येतोय, पुढचा भागासाठी आपल्याला पाऊण पाऊण घ्यायचा आहे. याचा मध्य आणि याचा पण मध्य, इकडनं पण पाऊण. आता आपल्याला मेन कटोरी काढायची. कटोरीसाठी आपल्याला प्रेसपट्टी याच्यात नाही घ्यायची, प्रेसपट्टी आपल्याला सेपरेट घ्यायची. तर इथं फक्त आपल्याला चार इंच घ्यायचं आहे, इथे अर्धा इंच. इथं प्रेसपट्टी नसल्यामुळं आपल्याला चार आणि दोन त्याचा बॉक्स करायचा. कटोरीचे आकार देण्यासाठी इथं आठ भरते, आठचा आपण मध्य घ्यायचा, वरती एक इंच, हे एक इंच इकडे तिरकी लाईन मारायची, एक इंच इकडे तिरकं घ्यायचं. इथे अर्धा इंच आहे, हे अर्धा इंच. आता मेन आपल्याला कटोरीचा गोल राऊंड द्यायचा आहे. आपण इथं टेप ठेवला आहे, पाऊण इंच घेतलेला, तसा स्टेप घ्यायचा, खाली सव्वा दोन घ्यायचे, दोन आणि एक रेष सव्वा दोन. सरळ लाईन आपल्याला इथं घ्यायची आहे तीन इंचाची, इथे अर्धा इंच. कटोरीचा आकार देण्यासाठी इथनं अर्धा, इथे सव्वा दोन, इथे तीन. हे झालं आपलं छत्तीसचं माप. तर आपण प्रेसपट्टी सेपरेट काढू. तर समजा आपल्याला कधी कोणाला इथे टक्स लागतो, मध्यभागी कोणी कोणी टक्स घेतं, तर ती आवड असेल तर आपल्याला उंचीमध्ये अर्धा इंच माळ वाढवायचा उंचीमध्ये, फक्त कटोरीसाठी, बाकी कुठंच नाही. टक्स उंची घेताना हे अडीच, इथे दीड आणि दीड. आता ही लाईन घेताना आपल्याला घ्यायचं आहे अडीच आणि हे अडीच. हा आकार आपण असा फक्त शिवून घ्यायचा, याला कट करायची गरज नाही, म्हणजे हे इथे बरोबर ॲडजस्ट होणार. आता आपल्याला बाही काढताना आता बाहीचा आपण बाहेरुंदी कुठं बाहेरुंदी आपल्याला हे जे शिल्लक राहते याचं घ्यायचं आहे आठ, तर ते नसेल तर आपल्याला फक्त बाहेरुंदी काढण्यासाठी हे तीन सो साडेतीन इकडे सोडून द्यायचं. बाहेरुंदी आपल्याला जेवढं शिल्लक राहते तेवढं घ्यायचं आहे साडेआठ. बाही आपण काढताना साडेआठ घेणार. आता मागची प्रेस आपण प्रेस पट्टी घ्यायची आहे पुढची. आता मागचा भाग आपण साडेदहाचा घेतला आहे, तर साडेदहामध्ये आपल्याला एक इंच. आता आपण प्रेस पट्टी घ्यायची, मागची घडी आपली साडेदहाची होती, तर साडेदहामध्ये आपल्याला एक इंच वजा घ्यायचं आहे. तर प्रेस पट्टी परफेक्ट बसते. इथनं अडीच, इकडनं घ्यायचे चार इंच. प्रेस पट्टीचा आकार देण्यासाठी अशी तिरकी लाईन घेतली, त्याचा मध्य घेतला, खाली पाव इंच घ्यायचा आणि प्रेस पट्टीचा आकार देऊन घ्यायचा. झाली आपली प्रेस पट्टी. आपला पूर्ण भाग पुढचा भाग आखून झालाय, तर आपण हा पूर्ण भाग कटिंग करून घेऊ आणि मग बाही काढून घेऊ. हा अर्धा इंच जास्त वाढलेला आहे खा आतमध्ये टक्स टाकण्यासाठी, हा आपण कट करून घ्यायचा. कटोरी एकच नंबर बसते, छान बसते कटोरी.